पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत पोलीस शिपाई भरती प्रक्रिया पार पडत आहे. भरती दरम्यान एक अनोखं चित्र पाहायला मिळालं. पोलीस होण्याचं स्वप्न उराशी बाळगून एक महिला भरती प्रक्रियेसाठी पिंपरी चिंचवडमध्ये मैदानी चाचणी देण्यासाठी दाखल झाली. त्यांच्याकडे असलेलं चार महिन्याचं बाळ कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी पाहिलं आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. एक महिला चार महिन्याचं बाळ सोबत घेऊन मैदानी चाचणी देण्यासाठी सेंटरच्या ठिकाणी पोहोचली. त्या बाळाचं संगोपन करण्यासाठी कुणीही जवळ नातेवाईक नव्हतं. पोलीस होण्याचं स्वप्न स्वस्थ बसू देत नसल्याने ती महिला त्या बाळाला घेऊन भरती प्रक्रियेच्या ठिकाणी पोहोचली. हे चित्र बघून त्या चार महिन्याच्या बाळाला महिला पोलीस कर्मचाऱ्याने दोन ते अडीच तास मैदानी चाचणी संपेपर्यंत सांभाळलं. कर्तव्यावर असलेल्या त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. एक महिलाच महिलेची व्यथा जाणू शकते हे यातून स्पष्ट झालंय. महिलांना आजही अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं हे देखील यातून अधोरेखित झालं.